सावळ्या विठ्ठलाच्या या भव्य मूर्तीमुळे हा परिसर आणखीन पवित्र झाला असून ठाण्याला प्रति पंढरीचे रूप प्राप्त झाले असल्याचं प्रतिपादन उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर घाट उपवन येथील श्री विठ्ठलाच्या भव्य मूर्तीच्या अनावरण सोहळ्यात केले आहे. उपवन तलाव परिसरात पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर घाट तयार झाला, तिथे आता ही सगळ्यात मोठी विठ्ठल मूर्ती साकारली आहे. साक्षात पांडुरंग इथे आलेला आहे, असंही उपमुख्यमंत्री शिंदे यांनी सांगितलं. या सोहळ्यास परिवहन मंत्री प्रताप सरनाईक, खासदार नरेश म्हस्के, माजी आमदार रवींद्र फाटक, माजी महापौर HS Patil, Nivrutti Maharaj Deshmukh, माजी नगरसेवक परेश सरनाईक, विहंग सरनाईक, पूर्वेश सरनाईक, महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त प्रशांत रोडे, उपनगर अभियंता सुधीर गायकवाड, कार्यकारी अभियंता संजय कदम उपस्थित होते. महाराष्ट्रामध्ये मी अनेक उद्घाटनं, लोकार्पण, भूमिपूजन केली. 2.5 वर्षात मुख्यमंत्री असताना अनेक लोकाभिमुख प्रकल्प पुढे नेलेत. लोकाभिमुख कल्याणकारी योजनाही केल्या, परंतु आजचा सोहळा आतापर्यंत झालेल्या सगळ्या कार्यक्रमांमध्ये आगळा वेगळा असा सोहळा आहे, असं उपमुख्यमंत्री शिंदे म्हणाले. महाराष्ट्र छत्रपती शिवाजी महाराजांची भूमी आहे. ही शिवरायांची, वीरांची आणि संतांची भूमी आहे. वारकरी संप्रदाय फार मोठी एक शक्ती या महाराष्ट्रामध्ये आहे. म्हणून मुख्यमंत्री असताना वारकरी दिंड्यांना अनुदान सुरू केलं. असे अनुदान देणारे पहिले आपले सरकार आहे. वारकऱ्यांचा विमा काढायचा निर्णय घेतलाय, दिंड्या टोल फ्री केल्यात, असंही उपमुख्यमंत्री शिंदे म्हणाले. गोरगरिबांच्या या देवाची मूर्ती उभी करू अशी विनंती केली आणि ती त्यावेळी मुख्यमंत्री असलेल्या एकनाथ शिंदे यांनी मान्य केली. त्यातून आजचा हा सोहळा शक्य झाला आहे. अशा एकूण 4 भव्य मूर्ती आहेत. त्यापैकी एक राम मंदिर तलाव येथे, उर्वरित 2 मीरा भाईंदरमध्ये होणार आहेत. याप्रसंगी परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी सांगितले. ठाणे महानगरपालिका क्षेत्रातील उपवन तलावाच्या परिसरात विविध विकास कामं करण्यासाठी राज्य शासनाकडून महापालिका क्षेत्रात मूलभूत सोयीसुविधांचा विकास या अंतर्गत निधी उपलब्ध झाला आहे. त्यामध्ये 51 फुटांची भव्य श्री विठ्ठल मूर्ती उभारण्यात आली आहे. त्याचे मूर्तिकार कोल्हापूरचे सतीश घारगे आहेत. या मूर्तीसह दगडी पायवाट सुशोभीकरण, विठ्ठल मूर्ती मागील भिंत, रस्त्याच्या बाजूची संरक्षक भिंत इत्यादी कामं करण्यात आली आहेत.
राज्याचे मुख्यमंत्री म्हणून काम बघत असताना मी एकनाथ शिंदे साहेबांना एकदा विनंती केली की एवढं पवित्र असं स्थान आपण पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांच्या नावानं उपवन तलाव इथे निर्माण केलेलं आहे आणि खूप सकाळी 5 वाजल्यापासून रात्री 10 वाजेपर्यंत ज्येष्ठ नागरिक असू द्या किंवा ह्या शहरातील विविध स्तरावरची लोकं असू द्या या ठिकाणी येत असतात. आणि कार्तिकी एकादशी, त्याचबरोबर आषाढी एकादशीच्या निमित्तानं शिंदेसाहेब दरवर्षी तुळजापूरला आपल्या पंढरपूरला जात असतात. त्यामुळे मी त्यांना विनंती केली की साहेब, माझ्या मतदारसंघामध्ये 4 ठिकाणी विठ्ठलाच्या भव्य मूर्ती बनवण्याचा आणि बसवण्याचा माझा मानस आहे आणि त्यानुसार त्यांनी त्याला मान्यता दिली.
मीरा भाईंदर येथे 2, तर ठाण्यामध्ये कासारवडवली राम मंदिर आणि त्याचबरोबर उपवन येथील ह्या तलावामध्ये अतिशय चांगल्या प्रकारचं 57 फुटाची ही विठ्ठलाची मूर्ती बसवण्यात आलेली आहे. राज्यातील सर्वात उंच असलेली विठ्ठलाची मूर्ती ठाण्यात बसली याचा मला अभिमान आहे आणि पूर्णतः निधी एकनाथ शिंदे साहेबांनी आपल्या मुख्यमंत्रीपदाच्या कार्यकाळामध्ये दिला होता. आणि ठाणेकरांच्या दृष्टीनं ही आता उपवन घाट एक पंढरी झालेली आहे. हे आषाढी कार्तिकीला लोक पंढरपूरला जे जाऊ शकत नाही ते ह्या ठिकाणी येतील आणि विठ्ठलाची उपासना करतील, आराधना करतील.
सर, संजय राऊत जे आहेत ते मागील अनेक दिवसांपासून आजारी आहेत. त्यांनी पत्र सुद्धा लिहिलेलं आहे की मी 2 महिने आता सार्वजनिक जीवनातून माघार घेतोय, मात्र मी लवकरच बरा होऊन परत येईल.
नाही, मी ईश्वराकडे आणि खास करून पांडुरंगाकडे प्रार्थना करतो की लवकरात लवकर ते आजारातून मुक्त व्हावे आणि बरे व्हावे आणि लवकर परत सर्वसामान्य जनतेच्या सेवेमध्ये यावे. परंतु जर तो आजार खरोखर जर त्यांना झाला असेल तर मी पांडुरंगाला सांगतो की लवकरात लवकर त्यांना यातनं बरं काढ, त्यांच्या कुटुंबियाला त्यातनं बरं काढण्याची ताकद दे.
तर ठाकरेंचा उद्या मोर्चा असणार आहे, मत चोरीच्या विरोधात हा मोर्चा आहे आणि राज ठाकरे स्वतः
नाही, मला एक गोष्ट सांगा, कुणी असू द्या हो, ठाकरे असू द्या किंवा काँग्रेस असू द्या किंवा शरद पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस असू द्या, जेव्हा त्यांना लोकसभेमध्ये त्यांचे खासदार निवडून आले तेव्हा त्यांना मतचोरी वगैरे झालेले दिसलं नाही. अनेक ठिकाणी जाऊन त्यांनी भाषणं केले की खऱ्या खुऱ्या मतदारांनी आम्हाला मतदान केलं, त्यामुळे आघाडीचा हा विजय झालेला आणि एवढे आमचे खासदार निवडून आले. परंतु जशा विधानसभेच्या निवडणुका झाल्या, विधानसभेच्या निवडणुका झाल्यानंतर ते चारी मुंड्या चीत झाले. एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये त्यांनी जागा लढून फक्त 19 आमदार त्यांचे निवडून आले आणि त्याचबरोबर जे शिवसेनेचे 80 जागा होत्या त्यातील 60 जागा एकनाथ शिंदे साहेबांच्या माध्यमातून राज्यभर त्यांनी लाडक्या बहिणींच्या माध्यमातून लाडक्या बहिणींना आशीर्वाद दिला, ज्येष्ठांनी आशीर्वाद दिला आणि तब्बल 60 जागा फार मोठ्या मताधिक्यानं निवडून आल्या. आणि त्यामुळे फक्त मतचोरीचा हा आव आणून जाणीवपूर्वक येणाऱ्या महापालिका, जिल्हा परिषद आणि नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये आपला पराभव होणार आहे हे त्यांना मान्य आहे आणि ते त्यांना आता कळलेलं आहे की आपला पराभव अटळ आहे, म्हणून काहीतरी ते आरोप करून अशा प्रकारे ह्या निवडणुकांमध्ये विघ्न आणण्याचा प्रयत्न करतात.
राज ठाकरेंनी नमोवरती आणि एकनाथ शिंदे साहेबांवरती निशाणा साधलेला आहे.
नमो टुरिझम वर.
एकंदरीत पाहायला गेलं तर या अगोदर राज ठाकरे त्यांच्या व्यासपीठावर दिसल्यानंतर तुमच्या हातात आता वेगळी मत.
बघा, एकनाथ शिंदे साहेबांवर आरोप केल्याशिवाय किंवा त्यांना म्हणजे त्यांच्या विरोधामध्ये बोलल्याशिवाय सर्वसामान्य लोकांमध्ये त्यांना पब्लिसिटी मिळत नाही आणि त्यासाठी एकनाथ शिंदे साहेब हे टार्गेट ते करणारच आहेत. त्यामुळे आम्ही सक्षम आहोत. अहो, आजपर्यंत शिवरायांच्या गड किल्ल्याचं रक्षण जर कोणी केलं असेल तर हे एकनाथ शिंदे साहेबांच्या शिवसेनेच्या मावळ्यांनी केलेलं आहे आणि त्यामुळे आजही शिवसेनेचे मावळे प्रत्येक गड किल्ल्यावर जाऊन शिवसेनेच्या पद्धतीनं आणि शिवसैनिकांप्रमाणे कामं करतात आणि ते गडकिल्ल्याचं जे पावित्र्य आहे टिकवून ठेवतात. कारण नसताना जर एक चांगला निर्णय होत असेल राज्य शासनाच्या माध्यमातून त्याला विरोध करण्याची भूमिका जर कुणाची असेल तर ती योग्य नव्हे.
सर, भारताला मातेचं स्थान दिलेलं गेलेलं आहे म्हणून आपण वंदे मातरम म्हणतो, मात्र अबू आझमी मी वंदे मातरम म्हणणार नाही असं जाहीररित्या सांगत आहे.
अबू आझमींनी वंदे मातरम उर्दूमध्ये म्हणावं, त्याला खऱ्या अर्थानं वंदे मातरमचं महत्त्व काय हे कळेल. ह्या राज्यामध्ये, ह्या देशामध्ये राहायचं असेल तर वंदे मातरम बोलावंच लागेल, म्हणावंच लागेल. अबू आझमीची एक पद्धती आहे, कार्यपद्धती आहे. जाणीवपूर्वक काही काळामध्ये तो मुस्लिम नेता आहे असं दाखवून मुद्दामून जाणीवपूर्वक हिंदूंच्या भावना दुखावण्याचा प्रयत्न करतो आणि आपल्या मतांचं जे मोठं गाठोडं आहे त्या गाठोडे बांधण्याचा प्रयत्न करतो. अबू आझमींकडे काही लक्ष द्यायची गरज नाही. तो एक हिरवा अजगर आहे, हिरवा नाग आहे. अशा हिरव्या अजगर आणि नागाला आम्हाला जसं त्याला वेळ प्रसंगी कुचरावं लागतं ते आम्हाला माहिती आहे, त्यामुळे त्यांनी जास्त बोलू नये. परंतु एक गोष्ट मात्र नक्की की जर त्याला महाराष्ट्रात आणि ह्या देशात राहायचं असेल तर वंदे मातरम बोलावंच लागेल.
तर राजकारणात अनेकांचे विठ्ठल आहे, आपला खऱ्या अर्थाने विठ्ठल मध्ये शरद पवारांची देखील भेट घेतली, त्यानंतर आता पाहिलं गेलं
राजकारणातला विठ्ठल.
नाही बघा, राजकीय गुरु म्हणून पवारसाहेब, कारण मी माझ्या 18व्या वर्षापासून विद्यार्थी संघटनेचा कार्यकर्ता म्हणून काम करत होतो आणि अखंड काँग्रेस असताना काँग्रेसचा एक विद्यार्थी संघटनेचा कार्यकर्ता म्हणून शरद पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली मी काम करायचो. आता ते वयोनुसार दरवर्षी मी त्यांची वेगवेगळ्या ठिकाणी ही भेट घेत असतो. दिवाळीची सदिच्छा भेट घेत असताना त्यांचा आशीर्वाद माझ्या दृष्टीनं महत्त्वाचे आहेत आणि त्यामुळे शरद पवारांची भेट घेणं किंवा वरिष्ठ नेत्यांची भेट घेणं ही माझी संस्कृती आहे, marathi संस्कृती आहे, सरनाईक परिवाराची संस्कृती आहे. आम्ही कुणीही कितीही काही आरोप प्रत्यारोप केले तरी शेवटी आम्ही आमचे गुरुस्थानी, भले पक्ष आमचा वेगळा जरी असेल तरी ज्या व्यक्तीला आम्ही गुरुस्थानी मानलेलं आहे त्यांची नेहमी आम्ही भेट घेणार.
विठ्ठल काय साकडं असणार आहे मराठवाडा असेल या महाराष्ट्रासाठी?
राज्यातील सर्वसामान्य शेतकऱ्यांना, जे पूरग्रस्त शेतकरी आहेत त्यांना लवकरात लवकर त्यातून बाहेर काढावं, शेतकऱ्यांवरचं संकट दूर करावं आणि प्रामुख्यानं एकनाथ शिंदे साहेब जी महाराष्ट्रासाठी मेहनत करतात त्यांच्या ह्या मेहनतीला यश मिळावं.
कर्जमाफीची मागणी केलेली आहे बच्चू कडू, त्यामुळे सरकार.
कर्जमाफीची मागणी काल बच्चू कडू आणि महादेव जानकरांपासून अनेक नेत्यांनी काल मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांसमवेत भेट घेतलेली आहे, बैठक घेतलेली आहे आणि कर्जमाफीची घोषणा आणि त्याची तारीख ही मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी जाहीर केलेली आहे. त्यामुळे 30 जून ही तारीख आहे. 30 जूनपूर्वी महायुतीचं सरकार हे कर्जमाफी करेल एवढं मात्र नक्की.
रोहित आर्य यांच्या ज्या पद्धतीने.